गोपीनाथ मुंडेंची साथ सोडून दोन हजार तेरामध्ये धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यावरून बऱ्याच चर्चा रंगल्या. आता अकरा वर्षांनंतर यावरून पुन्हा वेगळी चर्चा सुरू झाली आहे. धनंजय मुंडे यांना राष्ट्रवादीत पाठवून अजित पवारांना भाजपमध्ये आणण्याचा प्लॅन भाजप आणि आर एस एसचा होता का, असा प्रश्न असा प्रश्न jayant patil यांना विचारला असता jayant patil म्हणाले की तो आमचाच आत्मघातकी प्लॅन होता. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशाची चर्चा पुन्हा एकदा रंगली आहे. त्यावरून दोन राष्ट्रवादीचे अध्यक्षही कसे भिडले ते पहा.
पूर्वी धनंजय मुंडे हे राष्ट्रवादीत आले, ते तो काही प्लॅन होता का की अजितदादाला तिकडे घेऊन जाण्यासाठीच ते इकडे घुसले होते, असं काही होतं का? नाही, पूछता हूं.
गोपीनाथ मुंडे साहेबांनी असं काही सध्या जे भारतीय जनता पक्ष राजकारण करतोय तसं कधी राजकारण केलं नाही गोपीनाथ मुंडेंनी. त्यामुळे मला वाटत नाही की तो प्लॅन होता, तो आमचाच आत्मघातकी प्लॅन होता.
धनंजय मुंडे कुठे जाण्यासाठी उत्सुक आहेत असं मला स्वतःला काय वाटत नाही, पण अशी आत्मघातकी विधानं करत jayant patil नेमका कुठल्या मार्गावरती जात आहेत असा मला त्यांना प्रश्न त्या ठिकाणी विचारायचा आहे. मुख्यमंत्री लाडकी योजनेच्या ऐवजी लाडकी बायको योजना आणा असं म्हणणाऱ्या जयंत पाटलांना असं फार म्हणण्याचा फार नैतिक अधिकार राहिला आहे असं मला स्वतःला काय त्या ठिकाणी वाटत नाही.